भरधाव बस थेट विहिरीच्या दिशेने. याबाबतची मिळालेली माहिती अशी की तासगाव आगाराच्या चिंचवड तासगाव बस क्रमांक MH 10 DT 3995 ही मंगळवारी दुपारी येळावी परिसरातील निळकंठ बंगल्याजवळ या बसचा अपघात झाला. बस तासगावकडे येत असताना त्या बसमधील चालकाचा गाडीवरचा ताबा अचानक सुटला आणि बस रस्त्यालगत असलेल्या खोल विहिरीच्या दिशेने भरधाव वेगाने गेली. काही क्षणातच बस विहिरीच्या कठड्याजवळ जाऊन थांबली. जर ही बस कठड्याजवळ थांबली नसती तर मोठा दुर्घटना घडलेली असती. या घटनेमुळे बसमधील प्रवासी आणि चालक, वाहक यांना मोठा धक्का बसला. ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी बसमध्ये काही प्रवासीच होते, मात्र सुदैवाने कोणालाही इजा झालेली नाही. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान दाखवत तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच तासगाव आगाराचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थितीचा आढावा घेतला. या अपघातामुळे काही काळ या परिसरामध्ये संपूर्ण भीतीचे वातावरण निर्माण झालेले होते. प्रशासनाने अपघाताच्या कारणांची चौकशी सुरू केलेली असून इथून पुढे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी रस्त्याच्या कडेला सुरक्षिततेसाठी कठडे अधिक मजबूत करण्याची मागणी स्थानिकांच्यामधून केली जात आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही दिलासादायक बाब म्हणावी लागेल.